नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
श्री स्वामी समर्थ इंटरप्राईजेस कोल्हापूर या कंपनीत फ्रॉड झाला आहे. लोकसंदेश मीडियाला माहिती मिळाल्याप्रमाणे या कंपनीचे सुपारी कटिंग मशीन आणि त्यांना सुपारीचा माल घेऊन परत घेणे हा बिझनेस या कंपनीचा आहे. माहिती काढल्याप्रमाणे 2023 ते 24 या ऑडिटमध्ये काही कर्मचाऱ्यांनी भरपूर पैशांची अफरातफर केलेली दिसून येते आहे. त्यामुळे लोकांना देण्यात येणारे पेमेंट आणि कमिटमेंट कंपनी पूर्ण करू शकत नसल्याने ग्राहकांमध्ये असंतोष वाढलेला असून ग्राहक द्विधा मनस्थितीत आहेत. या कंपनीच्या संस्थापिका पूनम मोरे यांच्याशी संपर्क केला असता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे येत्या 2 महिन्यात सर्व काही व्यवस्थित करण्याची त्यांनी ग्वाही दिली. ग्राहकांनी माझ्यावर विश्वास ठेवावा असं त्यांचं म्हणणं आहे. आमच्यातलेच काही लोक माझ्यावर दबावतंत्र वापर करून ही कंपनी बंद पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशन येथे कळवले आहे असंही त्यांचं म्हणणं आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.